मला पंख मिळाले, मला पंख मिळाले.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी श्रेया बुगडे पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते घे भरारी मला पंख मिळालेच्या नव्या कोऱ्या भागामध्ये. मंडळी, मला असं वाटतं की एका स्त्रीचं आयुष्य ना ते एखाद्या नदीसारखं असतं. कड्या कपाऱ्यातनं, खाचखळग्यातनं वाट काढत काढत ती पुढे जात असते, कधीच थांबत नसते. मग वाट जरी संपली तरी ती स्वतःचा नवीन रस्ता तयार करून त्यातनं पुढे जात असते. जेव्हा अशा अनेक नद्या एकत्र येतात, त्यांचा संगम होतो, तेव्हा त्यातनं एक मोठा समुद्र तयार होतो. आणि जेव्हा अशा अनेक स्त्रिया एकत्र येतात तेव्हा त्यातनं निर्माण होतो एक सकस असा समाज. अर्थातच अशा स्त्रियांच्या प्रयत्नांना, त्यांच्या स्वप्नांना आणि त्यांच्यातल्या उद्योजकतेला सलाम करतो आपला कार्यक्रम म्हणजेच घे भरारी मला पंख मिळाले. आजच्या या उद्योजिकांना आपण भेटणार आहोतच, पण त्याआधी स्वागत करणार आहोत आपल्या लाडक्या परीक्षकांचं. राहुल पापळ सर, भारताची सर्वात मोठी कुल्फी चेन लाडाची कुल्फीचे फाउंडर. आजचे आपले विशेष अतिथी Girish Nair sir, associate director Flipkart group. देश उभारणीच्या विविध कार्यक्रमांचं नेतृत्व ते करत असतात. सर, तुमचंही स्वागत. सौ अनघा घैसास, सौदामिनी हँडलूम्स आणि सौदामिनी एथनिक्सच्या founder member. Vishal Cholaskar sir, Sant Kripa महिला गृहोद्योग हँडमेड मसालेचे मॅनेजिंग डिरेक्टर, ज्यांनी महाराष्ट्राची ग्रामीण खाद्य संस्कृती जपली, जोपासली आणि वाढवली. चला तर मग बोलवूयात आजच्या आपल्या पहिल्या उद्योजिका ताईंना.
नमस्कार, माझं नाव लक्ष्मी अमोल शेंडे. मी वर्धा जिल्ह्यातून आलेली आहे आणि हा माझा पापडांचा उद्योग आहे छोटासा. तर याचा छोटा व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपण आता इथे या याच्यावर पाहूया.
माझ्या लहान मुलाला कोविड झाला त्यावेळेस उन्हाळ्याचे दिवस, सीझनचा सीझनचा वेळ होता खूप. अ, त्याला झाल्यानंतर आठ दिवसानंतर माझ्या मिस्टरांना मिस्टरांना डिटेक्ट झाला. त्याच्या आठ दिवसानंतर मोठ्या मुलाला डिटेक्ट झाला. मी एकटीच होती. पण अ, सर अ, डगमगलं नाही. मला माहिती होतं हा आलेला पिरियड आहे, हा निघून जाईल, पुन्हा आपण नव्याने उभं होऊ. अ, एकटीने ते सांभाळणं खूप कठीण होतं. यामध्ये त्यांचा सपोर्ट खूप आहे, माझ्या मिस्टरांचा आणि माझ्या सासूबाईंचा. ज्यावेळेस या घे भरारीमध्ये माझं सिलेक्शन झालं, म्हणजे ऑडिशनसाठी बोलवण्यात आलं, ज्या दिवशी मी इथनं गेली त्या दिवशी त्यांचा चौदावं आटपून मी गेली. तर ही माझ्यासाठी खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे. पण मला असं वाटते त्या आता माझ्यासोबत हव- असायला हव्या होत्या. त्यांनी बघायचं होतं की आपली सून कुठे गेली आहे आणि आता ती टी व्हीवर दिसणार आहे. म्हणजे मी नाही सांगू शकत मला काय वाटते ते, पण त्या असायला हव्या होत्या.
मी हा पापडाचा व्यवसाय दोन हजार सोळामध्ये चालू केलेला होता.
बरं.
त्यावेळेस माझ्या मिस्टरांचा जॉब गेला होता. म्हणजे मग काय करायचं म्हणून विचार करता करता एक वर्ष निघून गेलं आणि अ, दुसऱ्या वेळेस प्रेग्नंट होती.
हं.
मग पुढे काय करायचं म्हणून हा खूप विचार आला. त्याचं शिक्षण आहे, सगळ्या गोष्टी आहेत म्हणून. मी मग घरी कुणाला न विचारता हा छोटासा पापडचा उद्योग घरातनंच चालू केला. कारण त्यावेळेस हा विचार करत होते की आज शंभर रुपये हातात कुठून येतील म्हणून. बाजूच्या अ, बाईकडनं मी ती छोटी पुरी यंत्राची छोटी मशीन असते तिच्याकडनं आणली. घरी साधेच म्हणजे तांदूळाच्या पिठाचे साधेच पापड बनवलेत मी. आणि अ, माझा मोठा मुलगा तेव्हा अंगणवाडीला होता. तर त्या अंगणवाडीमध्ये जाऊन त्यांना दोन दोन तीन तीन असे सॅम्पल मी त्यांना टेस्टला दिले पहिले. तर त्या म्हणाल्या, ताई आमच्याकडे अ, अंगणवाडीचं ते जे लसीकरण असते तेव्हा भरपूर महिला येतात आपल्या मुलांना वगैरे घेऊन, तेव्हा तुम्ही घेऊन या.
हो. हं.
मग त्या सी आर पी ताईंनी सांगितलं, ताई तुम्ही अ, गटाच्या मिटिंगला किंवा संघाच्या मिटिंगला घेऊन या म्हणून, आपण बघूया तिथे तुमचा सेल चांगला होईल म्हणून. आणि तसंच करत मी सुरुवात केली. मी पहिल्या मिटिंगला जेव्हा गेले तेव्हा माझे पापड साधारणतः शंभर ग्रामचं पॅकेट मी एक तिथे एकोणतीस किंवा पंचवीस रुपयाला विकायचे.
बरं.
तर अ, ते दोनशे ते तीनशे रुपये, तीनशे रुपयाची तेव्हा तिथे विक्री झाली. आणि मी ते जे पॉलिथिन आणलं होतं पॅक करायला ते गटातल्या महिलेकडनं घेतलं होतं. त्या तीनशे रुपयामध्ये मी पहिलं एक किलोचं ते अ, पॅकिंगचं पॉलिथिन आणलं. त्यानंतर पंधरा एक दिवसांनी एक्झिबिशन होतं वर्धा जिल्ह्याचं, उमेद अभियानाचं, आणि तिथे मग मी स्टॉल लावलेला. त्या स्टॉल लावलेला तर पहिल्याच अ, सहा ते सात दिवसामध्ये पहिल्यांदा माझी विक्री झाली तीन हजार रुपये. आणि त्या तीन हजार तीन हजार रुपयामध्ये मी बाकीचं रॉ मटेरियल घेतलं. असं मग मी प्रत्येक एक्झिबिशनला जायचे. आणि त्यानंतर पहिल्यांदा मी चाळीस हजाराची छोटी मशीन येते पापडची, ती घेतली. त्याच्यासाठी मला वीस हजार रुपये गटाकडनं लोन घ्यावं लागलं. ते लोन घेतलं आणि ते साधारणतः नऊ महिन्यात मी ते कंप्लीट केलं.
उन्हाळा हा पीक सीझन असतो, पिकअप असतो खूप. पण स्टोरेज करायला जागा नाही आहे, कारण मशिनरी पण त्या शेडमध्ये आहे, तिथे काम पण चालतं आणि स्टोरेज करायला जागा नाही आहे. तर त्यासाठी मला थोडं ते शेड वाढवायचं आहे. जागा आहे माझ्याकडे, पण शेड वाढवायचं आहे. कुरडई मशीन पण घ्यायची आहे आणि डो शिजवायला मला जसं गॅसवर प्रत्येक वेळेस गंज मांडावं लागतं, तर त्या शिजवायसाठी पण मला ती मशीन घ्यायची आहे. आणि मिक्सिंगसाठी पण, कारण हाताने एवढ्या मोठ्या टोपल्यात भिजवायला त्या त्यात वेळ जातो.
फूड टेस्टिंग वगैरे केलेलं आहे का?
हो हो, F S S S आहे आहे आणि लॅब लॅब टेस्टिंग पण झालेलं आहे.
F S S I. Very good.
आणि बाहेर देशात पाठवायसाठी जे टेस्टिंग वगैरे लागतं ते झालेलं आहे माझ्या बाबतीत.
हां. अरे वा.
काय आहे, आता तुम्ही बाहेरच्या देशात जाताय, बाहेरचे ग्राहक तुम्हाला ज्या वेळेला अ, तुमचं कंपनीचं नाव किंवा हे सगळं बघतील, त्याला एक आता काय झालंय ना की ऑनलाईन फेस व्हॅल्यू पाहिजे, म्हणजे चेहरा पाहिजे तुमचा. म्हणजे इन्स्टा किंवा फेसबुकला तुमचा पेज असायला पाहिजे किंवा तुमची वेबसाईट असायला पाहिजे. प्रेझेंटेशन तयार करावं लागेल.
मला असं वाटतं की कमीत कमी खर्चात हे तुझं ब्रँडिंग होईल, बरोबर ना सर? पंचवीस ग्रॅमचं एक पॅकेट करायचं, त्याचा ह्या कार्यक्रमाचा क्यू आर कोड करायचा, चिटकून टाकायचा आणि एवढंच लिहायचं, आवडलं तर घ्या, नाही आवडलं तर सल्ला द्या, त्यासाठी नंबर द्या. असं तू उलटं मार्केटिंग कर. तुला जी उमेद द्यायची आहे तर त्याच्यावर आम्ही थोडी चर्चा करतो आणि तुला आम्ही सांगतो. आम्ही आता सर्वांनी चर्चा केली, आम्ही तुला तुझ्या पंखांना भरारी देण्यासाठी आठ लाख रुपये देतोय. मी आता तुला सर्टिफिकेट देतोय, पण त्या सर्टिफिकेट देण्यासाठी मी आता बोलवतोय अतिरिक्त संचालक umed abhiyan परमेश्वर राऊत सर.
मला पंख मिळाले.
सौदामिनी हँडलूमकडनं तुम्हाला खास साडी भेट. आद्या पुणे यांच्याकडनं तुला ही चांदीची नथ आणि कानातले.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट देते.
आता भेटणार आहोत अस्मिताताईंना, ज्या आलेल्या आहेत धाराशिवहून. बघूयात मग काय आहे त्यांची गोष्ट.
नमस्कार, मी अस्मिता अविनाश सूर्यवंशी, मुक्काम पोस्ट गुंजोटी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
नमस्कार.
आमचा न्यूट्रिशन श्री स्वामी शिवाई उद्योग आहे. आमचे हे व्हिडिओ क्लिप आहे, ती पण बघून घ्या.
ज्या वेळेला हे व्यसनमुक्त व्यसनी होते, मुलांचं शिक्षणाचा प्रश्न माझ्यासमोर होता, त्यावेळेला मला एक माझ्या मनामध्ये विचार आला होता की आपण पण आत्महत्या करावी, ह्या मुलांना पण संपवायचं आणि स्वतः पण संपवायचं.
पण एक म्हणजे असे विचार माझ्या, मी एक आध्यात्मिक ह्याच्यावर पण चालते, त्याच्यामधून एक विचार ठरला की अध्यात्म आणि विज्ञान ह्याची जोड घालून जर आपण चाललं तर ह्याच्यावर पण मात करू. आणि मुलाचं शिक्षण आहे, मिस्टरांना व्यसनमुक्ती करायची आणि घरातली आर्थिक परिस्थिती सुधारायची, तर ह्याच्यावर पर्याय आपण काहीतरी करायला पाहिजे. ह्या एक स्वतःच्या विश्वासानं मी सुरुवात करायला केली. आणि ज्या वेळेला इकडं मशीन घेतली त्याच वेळेला मुलाला शाळेत घातलं आणि परत ह्यांना व्यसनमुक्तीसाठी नाणीज धाम इथे रत्नागिरी जिल्ह्यात आम्ही व्यसनमुक्तीसाठी नेलं आणि तिथून आमची म्हणजे चांगल्या कामाला सुरुवातही झाली. माझा एक संदेश माझ्या महिलांना, महिला माझ्या भगिनींना द्यायचा आहे, कसलाही प्रसंग आला, आर्थिक, मानसिक आणि शारीरिक कसलाही प्रसंग आला तर आत्महत्या करायला एक कोणीही जाऊ नये.
वाह! किती छान बोललीस. खूप मोठा मेसेज आहे हा.
माझं अ, लग्न झाल्यानंतर अ, म्हणजे घरातली परिस्थिती चांगलीच होती आणि नंतर अ, थोडं अ, म्हणजे कर्ज झालं, आर्थिक अडचणीमुळं आमची जी शेती होती तर ती शेती पण विकावी लागली आणि नंतरचा प्रवास सुरू झाला. ते आर्थिक मदत मी कुठून असंही मागू शकत नव्हते. मग त्याच्यानंतर अ, शेवायाचे जी अ, विचार एक अ, ठरला की गावाकडे उन्हाळ्यामध्ये शेवाया तयार करतात, खायला आवडायचं पण कंटाळा यायचा करायला, की ते हातावरच्या फिरवून करावं लागायचं. मग त्याच्यानंतर लहान मुलांना घेऊन मी अ, चालू करायची, पण अ, सारखं डोक्यात तेच विचार येऊ लागले आणि घरात विचारलं, मला घरातल्यांची संमती घेऊन काम करायचं होतं. मग त्यांना विचारलं तर लहान मुलं आहेत, तू नको करू. तरी माझ्या सासऱ्यांनी अ, त्यांनी पाठिंबा दिला की हां, तिनं करायचं म्हणाले घरात बसून आणि मुलांना पण सांभाळतीये. आणि पंधरा हजारची आम्ही मशीन घेतली.
हं.
मग महिलांना घेतलं मी आणि आमचा एक गट स्थापन केला. पण विक्री करायला कसं करायचं म्हणून दोन महिला मुलांना पण घेतलं आणि जे आठवडी बाजार असते त्या ठिकाणी पण आम्ही द्यायला सुरू केलं.
हं.
ते शेवायाले मावशी असं एक ओळख पण झाली.
अरे वाह!
ओळख तयार झाली.
हां. पण माझ्या डोक्यामध्ये एक विचार, सारखंच विचार करायची, ह्याच्यावर काहीतरी बदल करायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये कोरोनाचा काळ आला मध्ये आणि त्याच्यामधून संध्याकाळच्या वेळेला एक न्यूज मी बघत होते की जे नूडल्स खाऊन मैद्याचे अ, लहान मुलांना पोटाचे विकार होऊ लागले, असं एक ॲड बघितली मी.
हो.
आणि त्याच्यानंतर एक विचार येऊ लागले की आपण जर ह्याच्यामध्ये काही बदल केला तर. मग पालक, मेथी, शेवगा आणि गव्हांकूर पण आम्ही सुरू केली. आमच्या जी शेवया आहेत अ, मिलेटमध्ये आठ प्रकारच्या आहेत.
वाह!
ज्वारी, बाजरी, नाचणी, सावार, आळे, भगर, कोडो आणि ब्राऊन टॉप.
ग्रेट.
तर लहान मुलांना, स्तनदा माता, गरोदर माता, किशोर वयाची मुले, अ, अ, वयोवृद्ध आहेत, एक पोषक आहार म्हणून द्यावा असं एक माझ्यामध्ये अ, डोक्यामध्ये एक कल्पना येऊ लागली आणि त्याच्यावर काम सुरू केलं.
हं. हं.
उमेद अभियानाकडनं आर सी टीला पण प्रशिक्षण झालं माझं. त्याच्यानंतर न्यूट्रिशनचं कळालं, परत लायसन, जी एस टी हे असे जे डॉक्युमेंट लागणार आहेत हे पण आम्ही करून घेतले.
करून घे.
आणि सर अ, खास करून म्हणजे गव्हांकुरची शेवाई आहे, तर अ, कॅन्सर पेशंटसाठी अ,
रडू नका ताई.
काय झालं? काय झालं?
माझ्या मिस्टरांना पण आता सध्या आहे ते. मला वाटलं नव्हतं कधी की अ, माझ्याही घरी म्हणजे त्याच्यावर हे होईल.
कॅन्सर.
आज अ, आहेत ते हॉस्पिटलमध्येच आहेत. म्हणजे कॅन्सर पेशंटसाठी खूप चांगलं आहे असं निषे त्याचं हे झालेलं आहे.
बरोबर. तुम्ही पहिल्यांदाच कुणीतरी गव्हांकुरची सेवा केली असेल.
हां सर. रेडी टू ईट आमचा प्लॅन आहे पुढचा.
हां.
करून बघितलंय, ट्रायल पण घेतलंय आणि मागणी आहे. स्टँडर्ड पॅकिंगसाठी पॅकेजिंग मशीन पण लागणार आहे.
हो.
अ, परत रोस्टेड आणि ड्रायर पण लागणार आहे. एखादं पिकअपची पण अ, गरज लागणार आहे, कारण मुलं जी आहेत तर हे बाहेरचं काम म्हणजे ऑनलाईनचं पण ते बघतायत.
मी माझ्याकडून इतकी नक्की खात्री देते की पुणे आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जे चांगले डिस्ट्रीब्युटर्स आहेत त्यांच्याशी तुमचा डायरेक्ट संपर्क करून देणं ही जबाबदारी माझी.
हं. चालेल. Thank you हां.
हे मी नक्की करेन.
अ, मी आमच्या गावची मराठी शाळा गेले तीन वर्ष झालं दत्तक घेतलेली आहे. आणखी एक आमच्या गावात एक गुरुकुल म्हणून एक अ, आश्रम चालू चालू आहे. तर मी तुम्हाला फक्त मिलेट कॅटेगरीमध्ये सांगतो.
हं, हं.
तुमच्या एक टनाची ऑर्डर मी तुम्हाला आत्ता देतो, टप्प्याटप्प्याने मला पाच सहा महिन्यात पूर्ण करा.
चालेल. Thank you sir.
आपका डेली का कितना आउटपुट आता है, कितना प्रोड्यूस करते हो आप?
एक हजार किलो तरी करू शकतो आम्ही.
One ton.
अच्छा, one ton per day.
Per day.
Per day.
That's huge.
Sir, उनका अभी एक ही प्रॉब्लम था, उनके पास प्रोडक्शन कैपेसिटी है, plus storage and sales.
Storage, E commerce organisation वो चीज आपका प्रॉब्लम सॉल्व कर देगा.
हां.
तुम्ही व्हिडिओमध्ये जे म्हटला की मी मी काय काय क्षणाला गेलते की आता आपण थांबू आणि तिथून परत तुम्ही रिव्हर्स करून हा व्यवसाय उभा केला, त्याच्या बाबतीत म्हणजे आदर्शच आहात तुम्ही आता महाराष्ट्राचे, मला असं वाटायला लागलंय. त्यामुळे आता जास्त काही नाही, पण तुम्ही धाराशिवमध्ये जिथं करताय तर तिथं तुमचं शॉप आहे काही?
हां. हो आहे शॉप, गुंजोटीमध्ये आहे.
तर मला म्हणजे आता ह्या एवढ्या एपिसोडमध्ये सांगितलं नाही मी कधी, पण मला असं वाटतंय की तुमच्या शॉपच्या जर बाहेर काही जागा असेल
हं.
<chuckles>
तर लाडाची कुल्फीची एक फ्रँचायझी शाखा मी तुम्हाला माझ्याकडून फ्रीमध्ये देतो.
हां.
हो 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 हो.
हां.
हो सर, thank you.
आणि तुमची जी काय रक्कम आम्हाला तुमच्या पंख मजबूत करण्यासाठी द्यायची आहे तर ती रक्कम आम्ही ठरवतो.
हो.
ताई, तुझ्या या सगळ्या अ, कष्टाला आणि हा न हरण्याच्या अ, जिद्दीला सलाम करून एस बी I foundation आणि उमेद कडून तुला सहा लाखाची मदत करण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे.
Thank
सहा लाख आणि माझी लाडाची कुल्फीची एक फ्रँचायझी फ्री.
मला पंख मिळाले.
सौदामिनी हँडलूमकडनं तुम्हाला खास साडी भेट. आद्या पुणे यांच्याकडनं तुला ही चांदीची नथ आणि कानातले.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट देत आहे.
भेटणार आहोत आपल्या पुढच्या उद्योजिका ताईंना, बघूयात त्या कुठून आल्या आहेत आणि काय आहे त्यांची ओळख.
नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव प्रतिभा अर्जुन पाटील, राहणार शिंगाई, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. मी सर्व प्रकारचे पापड कुरडई हाताने बनवते, हा माझा व्यवसाय. बाकी तुम्ही व्हिडिओमध्ये बसवू शकता. दोन हजार पाचमध्ये माझं लग्न झालं, दोन हजार सातमध्ये मुलगा झाला. नंतर आमचं हळूहळू खर्च वाढला, त्यामुळे मला असं वाटायचं की काहीतरी करायचं. आता आपला एवढे कंपनीच्या पगारामध्ये आपलं भागणार नाही, त्यामुळे मी काहीतरी करायचं म्हणून शोधत होते. मग जाऊचा पण एफ डीचा कोर्स झालेला होता, फॅशन डिझायनरचा. तिने आमच्या घरून पापड वगैरे लोणचं असं सर्व सामान नेलेला होता. तिच्याकडे जेव्हा कस्टमर आले, ते कस्टमरांनी ते पापड वगैरे बघितले. तिला विचारत होते की आम्हाला पण हे पापड ब देतील का बुवा बनवून घरगुती. तिने मला कॉल केला आणि सांगितलं तुम्ही मग असे असे पापड वगैरे मागतात ते, तर तुम्ही बनवून द्याल का? मी हो सांगितलं. सोसायटीच्या महिलांमध्ये तो दिला. घरगुती सारखा असल्यामुळे त्या महिलांना तो पापड खूप आवडला, त्याच्यामुळे त्या महिलांनी मला अजून ऑर्डर दिली. त्याच्यानंतर मग दोन आमचा व्यवसाय वाढतच गेला. नंतर माझ्या पतींचा ॲक्सिडेंट झाला, खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला होता. त्यांना मेंदूला खूप मार लागलेला होता. एक महिना ते हॉस्पिटलमध्ये होते. तेव्हा आम्हाला सहा ते सात लाख रुपये त्यांना दवाखान्याला लागले. त्या पिरियडमध्ये आम्ही खूप खचून गेलो होतो, पण आम्ही हार मानली नाही. आम्ही खूप प्रदर्शनं केले. मी मी बिझनेस पण वाढवला, बाया वाढवून घेतल्या आणि नंतर हा बिझनेस चालूच ठेवला. मी लहानपणापासून खरोखर टॅलेंटेड होते. मला वाटायचं मी चांगली शिकेल, नोकरी करेल. पण आई ते शेतकरी होते, त्यांची बी परिस्थिती थोडी नाजूकच होती. माझं मग दोन हजार पाचमध्ये लग्न झालं, सातमध्ये एक मुलगा झाला, दहामध्ये दुसरा मुलगा झाला. खर्च वाढत गेला, वाटायचं काहीतरी करायचं. मी परीक्षा पण दिल्या, तलाठी वगैरे अशा, पण कुठंतरी एक दोन मार्काने जायचीच. मग नंतर वाटायचं जाऊ दे, हे आठ ते बारा तास ड्युटी करण्यापेक्षा आपलं स्वतःचं काहीतरी करायचं. सासूबाईंचा मला खूप सपोर्ट होता. मग असंच उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये माझे दीर पुण्यालाच असतात, ते आले. त्यांनी जाऊबाईंनी आम्ही घरी जे पापड बनवतो ते पापड नेले. ती छान डिझाईनचे ब्लाऊज वगैरे ड्रेसेस शिवते. मग ती कस्टमर यायचे, तिने त्यांनी ते पापड बघितले, मग त्यांना छान वाटले. आम्हाला पण बनवून द्याल का? त्यांना तिला विचारलं, ती म्हणे चालेल, माझे जेठानी बनवून देतील. तिला पाच किलो पापड बनवून दिले. त्यांना एवढे आवडले की त्यांनी आम्हाला म्हणजे तुम्ही जे जे पापड बनवतात ते आम्हाला आम्हाला बनवून द्या. त्यांना आम्ही सेकंड टाइम वीस किलो पापड बनवून दिले.
बापरे.
बिबडी, नाचणी, गहू, तांदूळ, कुरडई.
वा.
असे
आले बिबडे आली.
हो. <chuckles>
पूर्ण सोसायटीमध्ये त्यांनी
थांबवतो, मी थांबवतो, मी थांबवतो. खरं सांगतो, हे मी विचार तोच करत होतो. भारतात सर्वात सुंदर पापड कुठं होतो ना, तर तो खानदेशात होतो. खानदेशची बिबडी आणि खानदेशचा लसूण हिरवी मिरची पापड, वेडच लागेल.
आणि
तुम्ही आवर्जून आज न्यायची बरं का. Very good.
आम्ही घेणार नंतर.
आम्ही बघू शकतो का?
हो मग.
आहे का?
ज्वारीच आहे.
माझी ज्वारी, तांदूळ आणि गहू तिघं मिक्स असतं.
आणखी काय? किती स्टॉक आहे तुमच्या आत्ता करंट डेटला तुमच्या घरी किंवा कंपनीमध्ये स्टॉक किती आहे बिबडीचा?
म्हटलं माझं
आता माझ्याकडे स्टॉक पाचशे ते हजार बिबडे असेल सर.
ऑन रेकॉर्ड सांगतो, बुक झाली तुमची. आणि तुम्हाला एक लाख बिबडीची ऑर्डर आत्ताच्या आत्ता, म्हणजे पुढचं तुम्ही सांगण्याआधी सांगतो, एक लाख बिबडी तुम्ही आत्ता तयार करायची.
धन्यवाद.
पण या एपिसोडमुळे महाराष्ट्रभर ज्यांना बिबडी हा प्रकार माहित नाही, माझ्यासारखे लोक,
हा,
त्या सगळ्या
त्या सगळ्यांना आता तो प्रकार माहिती झाला आणि आता आता त्याची डिमांड यायला लागेल सगळी.
हे सगळ्यात महत्वाचं.
हो, नक्की.
शंभर टक्के.
मी दोन हजार पंधरामध्ये माझा बचत गट तयार केला मॅडम, आणि त्या बचत गटामार्फत मग मी त्याच गटातल्या महिला घेऊन तीन चार महिला मिळून पापड बनवायला लागले.
हं.
दोन हजार सतरा मध्ये मध्ये ॲक्सिडेंट झाला माझ्या घरच्यांचा, खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. त्यांना मेंदूला एवढा मार बसलेला होता की ते एक्सपायरच्या याच्यात होते पण वाचले. मग मग आम्हाला खूप आवश्यकता होती पैशांची. मग म्हटलं आपला हाच म्हणजे उमेद अभियान मला खूप साथ दिली. माझ्या सासूबाई आणि सासरे हे स्टॉलला जायचे, पापड विकायचे, त्याच्यामार्फत आम्ही ते कर्ज फेडू शक दवाखान्याला लावू शकले, त्यांना वाचवू शकले. मग मी हळूहळू मी म्हणजे हे दोन तीन पापडावर डिपेंड न राहता कुरडई, सांडगे आणि वेगवेगळे पापड बनवायला लागली. नऊ मार्च दोन हजार वीसमध्ये मी पाच लाख कर्ज घेतलं आणि बावीस मार्च दोन हजार वीसमध्ये लॉकडाऊन लागलं. म्हणजे आता काय करायचं, एक अडचण निसरत नाही तर परंतु दुसरी अडचण उभी राहिली. आम्ही एक एक क्विंटल पापड बनवून ठेवला. आम्हाला माहीत होतं की एक दिवस लॉकडाऊन संपणार, प्रदर्शन चालू होणार आणि आपले पापड विकले जाणार.
खूप छान.
त्यातनं मग त्या प्रदर्शनांमधनं आम्हाला होलसेलचे गिराईक मिळाले.
आता एक लाख जर सरांनी आता तुम्हाला ऑर्डर दिलेली आहे की तुमची एक लाख सुद्धा बिबळी जी आहे ती मी घेऊ शकते, तर त्याचं काय तुम तुमच्याकडं प्रोडक्शन होईल का तेवढं तुमच्याकडून?
हां, हो घेऊ शक त्याला जवळ टाइमच लागेल. तेच आमच्या ऑर्डरी वाढल्यामुळे ना आम्हाला खूप कमी पडतोय मॅडम, म्हणजे जागा कमी पडतोय. घराच्या शेजारीच एक जागा विक्रीला आहे, ती जागा घेऊन तिथे मोठी शेड बनवून मला ड्रायर घ्यायचे, ड्रायर घेऊन आणि कुरडईचं मशीन, पण आम्हाला पन्नास पन्नास किलो पीठ कालवावं लागतं ना त्यात मसाला.
चालवावं लागतं.
माझ्याकडे आता दहा महिला आहेत, तर माझ्या माझ्या ज्या गटातल्या एकशे साठ महिला आहेत त्यांना पूर्ण कामाला लावायचं आहे, हे माझं उद्दिष्ट आहे.
सगळ्यांना काम. मग आम्ही आता थोडीशी अ, तुमची आवश्यकता बघून चर्चा करतो
चर्चा कर.
हम्म.
आणि निर्णय तुम्हाला लगेच सांगतोय.
मला असं वाटतं ताई, या टीव्ही नाईनच्या माध्यमातून, उमेदच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या खानदेशला प्रेझेंट करताय,
बरं.
हो.
या हा हेतू डोळ्यासमोर ठेवून एस बी आय फाउंडेशननी तुम्हाला आठ लाख रुपयाची भरघोस मदत केलेली आहे.
धन्यवाद.
या सगळ्या आयुष्याच्या अडथळ्याच्या शर्यतीमध्ये तुम्हाला आता जो काही आनंदाचा पाण्याचा शिडकावा मिळालेला आहे त्याचं सर्टिफिकेट द्यायला राऊत सर आता इथे येत आहेत.
मला पंख मिळाले, ओ मला पंख मिळाले.
सौदामिनी हँडलूमकडनं तुम्हाला खास साडी भेट. आद्या पुणे यांच्याकडनं तुला ही चांदीची नथ आणि कानातले.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट देतात.
अभिनंदन प्रतिभाताई.
धन्यवाद.
एक लाख बिबडी पापड्यांची ऑर्डर, ये भी बडी बात है. <laughs> एनिवे, मला खूप आनंद झालाय की तुम्हाला अ, खरं तर अ, ही खूप वेगळी गोष्ट आहे की जे इतर महाराष्ट्रात फार मिळत नाही, उपलब्ध होत नाही, ते तुम्ही बनवताय. आता कसं वाटतंय ही मदत मिळाली आहे?
मला खूप आनंद झाला मॅडम, आयुष्यातला पहिला आनंद झाला मला. खरंच मी उमेद अभियानात नसते ना एवढं मिळवूच शकले नसते. उमेद अभियानाच्या आधी धन्यवाद मानते.
प्रतिभाताई, आमच्याकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ऑल the best तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी.
धन्यवाद.
Thank you so much. Thank you. मंडळी, क्षेत्र कुठलंही असो, प्रयत्नांना पर्याय नसतो. जर आपण प्रामाणिक प्रयत्न केले तर आज ना उद्या यश नक्की मिळतं. आणि ह्याच प्रयत्नांना बळ देण्याचं काम, पंख देण्याचं काम घे भरारी मला पंख मिळाले या अभियानातून आपण करतोच आहोत. अर्थातच जसं मी नेहमी सांगते तसं आमच्या उमेद परिवारातील या सगळ्या ताईंचे प्रोडक्ट्स तुम्हाला उमेदच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती म्हणजेच उमेद मार्ट डॉट कॉम वरती उपलब्ध आहेत. आपण भेटणार आहोत याच कार्यक्रमात ज्याचं नाव आहे घे भरारी मला पंख मिळाले. प्रायोजक S B I foundation, telecast partner T V nine Marathi, radio partner Radio City. पाहायला विसरू नका घे भरारी मला पंख मिळाले, शुक्रवार, शनिवार आणि रविवार दुपारी सव्वा चार वाजता फक्त टीव्ही नाईन मराठीवर.
माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार, माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार, उमेदच्या सोबतीने झाली स्वप्ने साकार, घेण्या उंच भरारी आकाश मिळाले, मला पंख मिळाले, मला पंख मिळाले, हो मला पंख मिळाले, मला पंख मिळाले. अंधारल्या होत्या दिशा, पदोपदी होती निराशा, वाटा होत्या जरी काटेरी, ध्येय गाठण्याची होती आशा. माझ्या या स्वप्नांना उमेदचे पाठबळ हे मिळाले, मला पंख मिळाले.